एक धक्कादायक बातमी येते पुण्यातून. वाघोलीतला रील स्टार अक्क्या बनसोडेवर जीवघेणा हल्ला, तीन आरोपी की अटकेत. चला सविस्तर बघूया. नमस्कार, मी धनंजय पवार, मनपावृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. पुणे जिल्ह्यात वाघोलीमधील उबाळेनगर परिसरात सोशल मीडियावर रील स्टार म्हणून प्रसिद्ध असलेला आकाश उर्फ अक्क्या बनसोडेवर गुरुवारी रात्री धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत तीन आरोपींना अटक केली आहे. अक्क्या सध्या उपचाराधीन असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे नऊ वाजून पंधरा मिनिटं ने घडली. आकाश बनसोडे याचे you means wear नावाचे कपड्याचे दुकान उबाळेनगर भागात आहे. दुकानावरच काही अज्ञात तरुणांनी त्याच्यावर धारदार शस्त्रांनी अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी हल्ल्याप्रकरणी तिघांना ताब्यात घेतले आहे. त्यातील दोघे प्रौढ असून तिसरा आरोपी अल्पवयीन आहे. गुन्हे शाखा युनिट सहा आणि वाघोली पोलिसांच्या संयुक्त कारवाईत या तिघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी ज्ञानोबा जाधव यांच्या फिर्यादीवरून वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून हल्ल्याचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी या प्रकरणाचा तपास करत आहेत. चला, रील स्टार अक्क्या कोण आहे आपण हे पाहूया. आकाश बनसोडे उर्फ अक्क्या हा सोशल मीडियावर विविध व्हिडिओ रील्सच्या माध्यमातून प्रसिद्ध झाला. त्याचे फॉलोअर्स सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आहेत. सध्याची अक्क्याची स्थिती बघू. अक्क्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून डॉक्टरांनी त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले आहे. सोशल मीडियावरही त्याच्या चाहत्यांनी अक्क्या लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना सुरू केली आहे. ही घटना सोशल मीडियावरील प्रसिद्ध आणि वास्तव जीवनातील गुन्हेगारी यामधील धोकादायक अंतर अधोरेखित करत आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून हल्ल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.